कोरोना मृत्यूदराचा गौडबंगाल. हे गौडबंगाल रचण्यात त्यांनी आपला काळ घालवलाय. अभ्यास न करता शुभम वर्गात पहिला आल्याचं कळत नाही आणि यात काहीतरी गौडबंगाल आहे असंच सर्वांना वाटतं. आता या तिन्ही वाक्यांमध्ये एक शब्द कॉमन आहे, तो म्हणजे गौडबंगाल. मात्र तुम्हाला असा प्रश्न कधी पडला आहे का की या गौडबंगाल शब्दाचा नेमका अर्थ काय असेल बरं? तर याच शब्दाचा अर्थ आपण आज थोडक्यात समजून घेणार आहोत. तर गौडबंगाल हा शब्द एखादी गुंतागुंतीची आणि उलगडा न होणारी गुप्त गोष्ट या अर्थाने वापरला जातो. याशिवाय गौडबंगाल हा शब्द दुसऱ्या अर्थाने म्हणजेच मंत्रविद्या, जादूचा खेळ किंवा बुद्धीने आकलन न होण्याची गूढ गोष्ट किंवा कृत्य या अर्थी सुद्धा वापरला जातो. आता गौडबंगाल या शब्दाची आपण जर का फोड केली तर गौड आणि बंगाल असे दोन वेगवेगळे शब्द तयार होतात आणि हे एका विशिष्ट जागेशी संबंधित आहेत. म्हणजेच गौड आणि बंगाल या जागेवरूनच हे शब्द पुढे रूढ झालेत. आता त्याचं विश्लेषण कसं होतं ते पहा. तर बंगालमधील लोक हे जादूकलेसाठी प्रसिद्ध आहेत. विश्वविख्यात जादूगार सरकार हे सुद्धा बंगालीच आहेत. जादू ही काहीतरी भारावून टाकणारी आणि एक रहस्यमय कला आहे आणि हे एक कलाकौशल्य सुद्धा आहे. तर तोच अर्थ या गौड बंगालला थोडासा नकारात्मक अर्थाने येऊन चिकटलाय, म्हणून जे जे गूढ किंवा रहस्यमय आहे ते गौड बंगाल झालं. याशिवाय आणखीन एक विश्लेषण सांगायचं झालं तर एक काळ असा होता की आपला देश हा जादू टोण्याचा देश म्हणून ओळखला जायचा. मध्य बंगाल ते ओरिसा हा प्रांत गौड प्रांत म्हणून ओळखला जात होता, कारण हा सगळाच प्रांत काळ्या जादूसाठी प्रसिद्ध होता. तर जादू हा शब्द उच्चारला की अनेकांना आजही बंगालची जादू आठवते. त्यावेळी देशात कुठंही वेगळी किंवा गूढ घटना घडली असेल तर ती गौड किंवा बंगाली लोकांनीच केलेली करामत असावी असा समज अनेकदा व्हायचा. त्यावरूनच अद्भुत आणि चमत्कारिक गूढ घटनेमागे गौड बंगाल आहे असं म्हटलं जाऊ लागलं. त्यामुळेच हा शब्द अस्तित्वात आला आणि आजही तो याच अर्थाने वापरला जातो, हे विशेष आहे. तर यांसारख्याच नवनवीन विषयांबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.